नमस्कार, माझं नाव दिनेश कोळंबकर. हा व्हिडिओ पुणे येथे सेमिनार आहे. गेल्या वेळी सेमिनारला लोक रिटर्न गेली, त्यामुळे काही लोकांना हे करता आलं नाही, म्हणजे अपडेट देता नाही आला. काही लोक रिटर्न गेली आणि पुण्याचा खूप चांगला रिस्पॉन्स येतो. आणि यावेळी या सेमिनारला थोडं वेगळं असेल. सेमिनार असं का तर वर्कशॉप म्हणतात, पण मी वर्कशॉप वगैरे असं नाही, मी कुठली फी घेत नाही. हा सेमिनार हॉलचा चार्ज आणि जो खर्च होतो सेमिनारला तो सगळा खर्च फक्त घेतो लोकांकडून. पुणे येथे सेमिनार आहे, MCCA Padamji hall, म्हणजे मराठा चेंबर्स हा हॉल फेमस आहे. या हॉलला सर्वात ग्राउंड फ्लोअरचा हॉल आहे पदमजी हॉल. या हॉलला सेमिनार टिळक रोड स्वारगेट येथे आहे. म्हणजे पुण्याला जर कुठूनही जरी लोकं आली आणि पुण्याच्या जवळील 100-150 किलोमीटरमध्ये ऑप्शन स्ट्रॅटजीचे 30-40 हजार रुपये फी घेतात, 25,000 40,000 काय जी काय बेसिक शिकण्यासाठी 10,000 15,000 घेतात. तर तसं न होता लोकांचे पैसे वाचावे यासाठी सेमिनार बरेच जण भेटायला उत्सुक असतात, आम्हाला दाखवा म्हणून. तर एकत्र म्हणून दाखवून एकत्र सर्वांना सांगून जर नाही समजलं तर ते रिपीट रिपीट करून सांगण्यासाठी 11 ते 3 आणि वाढवला टाईम तर 4 होईल. यावेळेत असेल जेवण नसणार, क्षमस्व, फक्त जी काय असेल ती पोटपूजा करून यावी. दुसरी गोष्ट, चार्ट रीडिंग बेसिक गोष्टी पण असतील, पण बेसिक मॅक्झिमम अर्धा ते पाऊण तासच असणार. नंतर stock market मध्ये चार्ट कसा रीड करावा डीपमध्ये, त्यासाठी प्रॉपर मला हॉल सापडला नव्हता, यावेळी प्रॉपर हॉल सापडला आहे. त्यामुळे आवर्जून या. पुढे सेमिनार घेणार हे नक्की नाही आहे, आणि नक्की नाही म्हणजे ऑर्गनाईज लोकांनी केला तरच घेणार, स्वतःहून ऑर्गनाईज करून घेणार नाही, कारण मोफत शिकवतो आहे पण मोफतला किंमत नसते. त्यामुळे हा व्हिडिओ मॅक्झिमम लोकांपर्यंत पोचवा, कारण 150 कॅपॅसिटीचा हॉल आहे, हॉल फुल होणार अपेक्षा आहे, पण तरी देखील मॅक्झिमम लोकांपर्यंत पोचवा, कारण पुन्हा सेमिनार घेणार हे नक्की नाही. बघू, डिपेंड, 6 महिन्यांनी लोकांनी जर रिप्लाय दिला तर सेमिनार घेऊ पुणेकरांनी. Chart reading, option hedging strategy, future hedging strategy याबद्दल डीपमध्ये नॉलेज पूर्ण 3 तासामध्ये असेल. सुरुवातीच्या 1 तासामध्ये बेसिक नॉलेज असेल.
आवर्जून या, विसरू नका. माझा मोबाईल नंबर इथे दिलेला आहे 7045386702. नोंदणी आल्यावरच द्या नोंदणी शुल्क. नोटपॅड बरोबर ठेवा जेणेकरून लक्षात राहील आणि हेच व्हिडिओ तुम्हाला देखील सोप्या पद्धतीने भविष्यात वेळ भेटेल त्यावेळी मी टाकण्याचाही प्रयत्न करीन. ताबडतोब टाकणाऱ्याची हमी देत नाही, पण नक्की टाकण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद. माझा मोबाईल नंबर 7045386702 या नंबरवरती व्हॉट्सअप करा येण्यापूर्वी. नोंदणी शुल्क किंवा पैसे देतो वगैरे, पैसे कुणाकडनंही अगोदर घेतलेले नाही आहेत, घेणार नाही आहे. तिकडे आल्यावरच द्या. धन्यवाद.